आ सर आस्तिक आस्तिकलाशा संदर्भात काय नियोजन केलं आपले इथं श्रीलंकेतून महाराष्ट्रावर संदर्भात भगवान गौतम बुद्धांचा आणि नागपूर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या अस्थिकलश यात्रेचं पुण्यातून दहा तारखेला दहा सप्टेंबर रोजी सुरुवात झालेली आहे या महायात्रेची तर त्या यात्रेचा जो रूट आहे जो मार्ग आहे त्या मार्गामध्ये दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ती अस्थिकलश महायात्रा आपल्या धाराशिव शहरामध्ये देखील येत आहे त्याचं आगमन पंधरा सप्टेंबर रोजी तामलवाडीतून आपल्या जिल्ह्यामध्ये आगमन होईल आणि ती यात्रा तुळजापूर मार्गे आपल्या या शहरात येत आहे तर या तथाकथांच्या आणि बाबासाहेबांच्या अस्थिकलश यात्रेचं नियोजन सर्वच बांधव एकत्र येऊन या यात्रेचं आम्ही आयोजन करत आहोत आणि योगायोगानं या अस्थि आपल्या धाराशिव शहरामध्ये मुक्कामी आहेत त्याच्यासाठी आपण जो यात्रेचा जो मार्ग आहे तो मार्ग इथूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पूर्णप्रतिक्रिया आहे या पुक्र्यापासूनच त्याची सुरुवात होईल आणि ती शहरातल्या मुख्य रस्त्याने पुस्तक मंगल कार्यालय येथे ती महायात्रा जाईल त्या ठिकाणी त्या अस्थींचं दर्शन सर्वसामान्य जनतेला देखील व्हावं यासाठी त्या अस्थि त्या पुस्तक मंगल कार्यालयामध्ये ठेवण्यात येतील आणि सायंकाळी सहा वाजता ज्या श्रीलंका व्हिएतनाम येथून येणारे भिक्षुसंघ आहेत त्या आस्तिकलेशोरमध्ये भिक्षुसंघ देखील येत आहे त्या संघाच्या मान्यवर जे प्रमुख मार्गदर्शक आहेत त्या भिक्षु दीक्षुगांचे देखील रमदेशण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे या सर्व महत्त्वपूर्ण ऐतिहासिक कार्यक्रमाचे सक्षता होण्यासाठी मी जिल्ह्याभरातील सर्वच उपासकांना विनंती करतो की त्यांनी या अभूतपूर्व अशा ऐतिहासिक सोहळ्यात आपण सर्वांनी सहभागी व्हावं सर्वांनी या अस्थि कलश महायात्रेत सहभागी व्हावं धम्मदेशाच्या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि अडीच हजार वर्षापासून जतन करून ठेवलेल्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या अस्थीचं दर्शन अभिवादन करण्याची संधी आपल्याला भेटते आहे आपल्या सर्वांच्या उदारपर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील अस्थिंचं दर्शन आणि त्यांना त्यांच्या अस्थींना अभिवादन करण्याची संधी भेटते आहे तर ही संधी ज्या इंडो एशियन मेहता फाउंडेशन भारत यांच्यामार्फत आपल्याला झालेले आहे तर त्याच्यात देखील आपण आपल्या जिल्ह्यातील जी समन्वय समिती नेमली आहे त्या समन्वय समितीच्या सर्व पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सर्वच उपासकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण या पंधरा तारखेला पावणे एक वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठल्यापैसे एकत्र जमायचं आहे तिथूनच आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा ऐतिहासिक सोहळा संपन्न होईल सर्वांना पुन्हा वेळेस मी आवाहन करतो या सोहळ्यामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं जास्त, सहभागी व्हावं त्यात सर्वच आपल्या बौद्ध संघटना असतील स्वतः दल असेल विविध सामाजिक संघटना असतील तर त्या सर्वांनाच विनंती करतो की त्यांनी आपण या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं असं पुन्हा एकदा मी आवाहन करतो